Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी मालवणी पद्धतीने टोमॅटोचं सार बनवणार आहे. तर ते मी आता सारासाठी काय काय साहित्य घेतलं आहे बघा. हे ओलं खोबरं आहे, मी असे त्याचे काप करून घेतले. हे चार पाकळ्या लसूण घेतले आहेत, लसूणचे चार पाकळ्या आहेत. अर्धा कांदा चिरून घेतला आहे. एक चमचा धने घेतले आहेत, मी पाण्यामध्ये असे भिजून घेतले आहेत ते, आणि वाटले जातील लवकर त्याच्यामुळे मी पाण्यामध्ये ठेवले घालून. चार ते पाच आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. जसं तुम्हाला आवडेल तिखट त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. आणि ते टोमॅटो घेतले आहेत, चार ते पाच टोमॅटो घ्यायचे आपल्याला, जर मोठे असेल तर चार घ्या. आता मी हे टोमॅटो चिरून घेतले आहेत. हा एक टोमॅटो मी नंतर वापरणार आहे. आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, एकत्रच वाटणार आहे सर्व. इथे मी हा मसाला वाटून घेतला आहे, टोमॅटो, कांदा, खोबरं आणि लसूण घालून आणि थोडासा कांदा घालून. आता आपण सार फोडणीला घालून घेऊ. इथे आता मी टोमॅटोचं सार फोडणीला घालून घेते आणि एक ते दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेल गरम झालं आहे. मी इथे एक कांदा चिरून घेतला आहे अर्धा आणि थोडासा कढीपत्ता तो घालून घेते. कांदा हलकासा लाल करून घ्यायचा आहे. इथे आता कांदा लाल झाला आहे. जे आपण वाटून मसाला वाटून घेतलेला तो मसाला वाटून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे आणि आता पाणी घालून घ्यायचं आहे. मी मिक्सरचं भांडं धुवून घेते. मी इथे पाणी घालून घेतलं आहे, मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आहे. मी थोडंसं घट्टसर सार ठेवणार आहे, जास्त पातळ नाही करणार आहे. आपण जो एक टोमॅटो ठेवलेला तो मी असं चिरून घेतला आहे आणि तो घालून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालते, थोडीशी कोथिंबीर घालून घेतले. मी ते कोकम घेतले आहे, तेही असे त्याचे दोन तुकडे करून घालून घेते. तर टोमॅटो जास्त आंबट असेल नाही घातलं तरी चालेल, पण एक कोकम घातलं ना तर छान वाटतं साराला, चांगली चव येते अशी. आपल्याला ते हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जो टोमॅटो घातला आहे तो शिजला गेला पाहिजे. तर थोडासा गॅस मी मीडियम करते आणि शिजवून घेते. इथे मी सार फोडणीला घातलं आणि टोमॅटो घातला एक चिरून आणि शिजत ठेवलेलं. आणि इथे आपलं सार आता शिजलं गेलं आहे, टोमॅटो शिजला गेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. अशा प्रकारे इथे मालवणी पद्धतीने टोमॅटो सार तयार झालं आहे. मस्त अगदी झटपट होणार आहे आणि कमी साहित्यामध्ये. तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.